उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना धमकी देणारा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. हितेश धेंडे नावाच्या एका तरुणानं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना धमकी दिली आहे. या तरुणावर गुन्हा दाखल करण्यासाठी शिवसैनिकांनी गर्दी केलेली आहे. तरुणावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. धमकी देणारा तरुण हा श्रीनगर वारलीपाडा या ठिकाणी राहणारा असल्याची देखील माहिती समोर येते आहे. दरम्यान हा व्हिडिओ व्हायरल करून या तरुणानं राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना थेट धमकी दिलेली आहे. हितेश धेंडे असे या तरुणाचं नाव असल्याची देखील माहिती समोर येते आहे. दरम्यान या धमकीच्या व्हिडिओनंतर आता शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. या तरुणावर गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी आता त्यांनी ही मागणी लावून धरलेली आहे. पोलीस ठाण्यामध्ये शिवसैनिकांनी मोठी गर्दी केलेली आहे. या तरुणावर गुन्हा दाखल करण्याची त्यांची मागणी आहे. हितेश धेंडे नावाच्या या तरुणाचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांना धमकी दिलेली आहे. आता या संदर्भात गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी शिवसैनिक पोलीस ठाण्यामध्ये पोहोचलेले आहेत.
प्रकाश थिते धेंडे तो त्याने आता एक 6:30 वाजता एक इंस्टाग्राम लाईव्ह केला होता आणि Eknath Shinde आपले उपमुख्यमंत्री यांना ते शिव्या देणे आणि त्यांना त्यांच्या घरावरती गोळीबार करेल असं त्यांनी त्या लाईव्हमध्ये ठेवलं, पोस्ट केलेली आहे. आता ते आम्हाला पोस्ट आल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्याच्या नावाची कंप्लेंट करून त्याच्यावरती केस भरलेली आहे.
Zee 24 taas.